नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GBM ACADEMY या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ऑक्टोबर महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला तिसरा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे असे आपण चालू घडामोडीवरचे 10 प्रश्न बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, प्रश्नांना सुरुवात करूया. आपला प्रश्न क्रमांक पहिला बघा काय आहे? भारतातील पहिला सहकारी CNG biogas प्रकल्प कोठे उभारण्यात आला आहे? पर्याय काय आहेत बघा मित्रांनो, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, कोल्हापूर. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी, अहिल्यानगर. तर मित्रांनो, भारतातला पहिला सहकारी CNG biogas प्रकल्प हा अहिल्यानगरमधील कोपरगाव या गावामध्ये उभारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भारतातील पहिले AI मंदिर ठरणारं तिरुपती मंदिर हे कोणत्या राज्यात आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, आंध्र प्रदेश. तर मित्रांनो, या प्रश्नाबद्दल थोडक्यात आपण जाणून घेऊया काय आहेत. 2 पॉईंट आहेत मित्रांनो. बघा, आंध्र प्रदेशातील तिरुमला तिरुपती मंदिरात AI सुसज्ज कमांड कंट्रोल सेंटर लवकरच सुरू होणार आहे. दुसरा पॉईंट काय, या तंत्रज्ञानामुळे मंदिरात होणारी गर्दी नियंत्रित होणार आहे. या प्रणालीमुळे चेहरा ओळखून गर्दीचा अंदाज बांधता येणार आहे आणि या कॅमेरामुळे रांगेत किती भाविक उभे आहेत आणि दर्शनासाठी किती वेळ लागेल याचा अंदाज लगेच बांधता येणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, किती अब्ज डॉलरची संपत्ती असलेला एलॉन मस्क हा जगातील पहिला व्यक्ती ठरला आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, 500 अब्ज डॉलर, 600 अब्ज डॉलर, 400 अब्ज डॉलर, 700 अब्ज डॉलर. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, 500 अब्ज डॉलर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार 2025चा कोणाला मिळाला आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, सोनू निगम, अरिजित सिंग, नेहा कक्कर, अमिताभ बच्चन. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, सोनू निगम. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे, राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार 2025चा सोनू निगम या गायकाला भेटलेला आहे. तर मित्रांनो, अजून काही विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे मित्रांनो, या प्रश्नाबद्दल मित्रांनो थोडक्यात माहिती आहे, तर ते 2-4 पॉईंट आहेत, तर ते तुम्ही काळजीपूर्वक ऐका. बघा पॉईंट काय आहेत, राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार हा लता मंगेशकर यांच्या नावाने दिला जाणारा एक महत्त्वाचा पुरस्कार आहे, जो संगीत क्षेत्रातील उत्कृष्टतेला प्रोत्साहन देण्यासाठी दिला जातो. हा पुरस्कार मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्याकडून दिला जातो. महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, हा जो पुरस्कार आहे हा मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्याकडून दिला जातो. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा बघा मित्रांनो, हा उद्देश काय आहे या पुरस्काराचा?
तर संगीत क्षेत्रातील कलात्मक उत्कृष्टतेला प्रोत्साहन देणे आणि या क्षेत्रातील प्रतिभावान व्यक्तीचा गौरव करणे हा या पुरस्काराचा मुख्य उद्देश आहे. ठीक आहे. पुढचा मुद्दा बघा काय, मध्य प्रदेश सरकारने 1984मध्ये हा पुरस्कार सुरू केला. कधी? 1984मध्ये हा पुरस्कार सुरू केला. आणि आपल्या महाराष्ट्र सरकारनेही 1992 पासून हा पुरस्कार सुरू केला आहे, जो जीवन गौरवसाठी लता मंगेशकर पुरस्कार या नावाने ओळखला जातो. तर मित्रांनो, अजूनही काही विद्यार्थी मित्रांनी आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्हाला मग बघायला भेटणार नाहीत. तर त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा बघा, 2025चा वैद्यकशास्त्रातील नोबेल कोणाला जाहीर झाला आहे? आपले पर्याय काय आहेत बघा मित्रांनो, Mary E Brunkow, Fred Ramsdell, Shimon Sakaguchi, वरील तिन्ही. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी, वरील तिन्ही. तर मित्रांनो, जे वरचे तीन पर्याय आहेत या तिघांना पण 2025चा वैद्यकशास्त्रातील नोबेल जाहीर झालेला आहे. तर बघा, मेरी ई ब्रुनको हे एक अमेरिकन संशोधक आहे, फ्रेड रॅम्सडेल हे अमेरिकन संशोधक आहे आणि शिमोन साकागुची हे जपानचे संशोधक आहेत. आता मित्रांनो, याच्याबद्दल एक महत्त्वाचे 2-3 पॉईंट आहेत, तर ते तुम्ही काळजीपूर्वक बघा. तर या तिघांनीही रोगप्रतिकारशक्ती स्वतःच्याच अवयवावर हल्ला करू नये यासाठी ती कशी नियंत्रित ठेवली जाते यावर संशोधन केले आहे. दुसरा मुद्दा, या शोधामुळे कर्करोग आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी करणाऱ्या आजारांवर उपचार करण्यास मदत होणार आहे. पुढचा मुद्दा काय, रॉयल स्वीडिश अकादमी ऑफ सायन्सेसने सोमवारी 6 ऑक्टोबर 2025 रोजी या पुरस्काराची घोषणा केली. पुढचा मुद्दा बघा, दरवर्षी ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला अत्यंत प्रतिष्ठेच्या नोबेल पुरस्काराची घोषणा केली जाते. तर मित्रांनो, हे जे नोबेल पुरस्कार दिले जातात तर ह्या पुरस्काराची घोषणा ही ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीलाच दरवर्षी करण्यात येते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा बघा, जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण ठरले आहेत? पर्याय काय आहेत बघा, Sanae Takaichi, Shinjiro Koizumi, Shigeru Ishiba, Mikhail Mishustin. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, सनाए ताकाइची. तर मित्रांनो, नाव पण लक्षात राहण्यासारखं आहे. जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत कोण? सनाए ताकाइची. या प्रश्नाबद्दल मित्रांनो 2-3 पॉईंट आहेत, तर ते तुम्ही काळजीपूर्वक ऐका. जपानमधील सत्तारूढ पक्ष लिबरल डेमोक्रेटिक पार्टी म्हणजेच LDPने शनिवारी माजी आर्थिक सुरक्षा मंत्री साने ताकाइची यांना आपला प्रमुख नेता म्हणून निवडले आहे. त्या आता जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनलेल्या आहेत. पुढचा मुद्दा काय?
जपानमध्ये पंतप्रधान शिगेरू इशिबा यांनी 7 सप्टेंबर रोजी राजीनामा दिला आहे. म्हणजे मित्रांनो, या साने ताकाईची यांच्या अगोदर जपानच्या पंतप्रधान कोण होत्या? तर शिगेरू इशिबा या जपानच्या पंतप्रधान होत्या. पुढचा मुद्दा काय बघा, या निवडणुकीच्या रिंगणात एकूण 5 उमेदवार होते, परंतु प्रमुख लढत ही माजी आर्थिक सुरक्षा मंत्री साने ताकाईची आणि कृषी मंत्री शिंजिरो कोइजुमी या दोन नेत्यांमध्येच होती. या महालढतीत ताकाईची यांनी रन ऑफ वोटिंगमध्ये कृषी मंत्री शिंजिरो कोइजुमी यांना पराभूत केलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 7वा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, कोंडारेड्डीपल्ली हे दक्षिण भारतातील पहिले पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे गाव बनले आहे, तर ते कोणत्या राज्यात आहे? आपले पर्याय बघून घ्या, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, तेलंगणा. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी, तेलंगणा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा बघा, प्रसिद्ध कृष्णलीला गायक आणि पद्मश्री पुरस्कार विजेते गोपीनाथ सेन यांचे 1 ऑक्टोबर 2025 रोजी वयाच्या 107व्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या राज्यातील होते? आपले पर्याय काय आहेत बघा, महाराष्ट्र, ओडिसा, तामिळनाडू, केरळ. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, ओडिसा. तर मित्रांनो, प्रसिद्ध कृष्णलीला गायक आणि पद्मश्री पुरस्कार विजेते गोपीनाथ सेन यांचं आता नुकतंच निधन झालेलं आहे, तर ते कोणत्या राज्याचे होते? तर ओडिसा या राज्याचे होते. प्रश्न क्रमांक 9 बघा मित्रांनो, NCCचे 35वे महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, Lieutenant General Gurbir Pal Singh, Lieutenant General Virendra Vats, Lieutenant General Tarun Kumar, Doctor AS Durgaprasad. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, लेफ्टनंट जनरल वीरेंद्र वत्स. तर मित्रांनो, NCC बद्दल एक महत्त्वाचे पॉईंट आहेत, 4-5 पॉईंट आहेत, तर ते तुमच्या लक्षात असावेत म्हणून शांतपणे ऐकून घ्या. पॉईंट काय तर NCCची स्थापना झाली कधी? 1948 साली. NCCचं ब्रीदवाक्य काय आहे? एकता आणि शिस्त. NCCचं मुख्यालय कोठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. आणि NCCचे पहिले महासंचालक विचारलं तर लक्षात असावं गोपाळ गुरुनाथ बेऊर हे NCCचे पहिले महासंचालक होते. आणि NCCचा दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार कोणता? रक्षा मंत्री पदक हे NCCचा सर्वोच्च दिला जाणारा पुरस्कार आहे. आणि आपला आता शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10 बघा, यंदाचा 2025चा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, John Clarke, Michael H Devoret, John M Martinis, वरील सर्व.
तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी, वरील सर्व. तर मित्रांनो, यंदाचा 2025चा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार हा या तिघांना जाहीर करण्यात आला आहे. कोणाकोणाला तर John Clarke, Michael H Devoret आणि जॉन एम मार्टिनस. तर मित्रांनो, या तिघांनी काय केले बघा, तर एका चिपच्या मदतीनं क्वांटम भौतिकशास्त्र विषयात त्यांनी केलेल्या महत्त्वपूर्ण संशोधनासाठी त्यांना हा पुरस्कार दिला जाणार आहे. पुढचा पॉईंट बघा, या तिघांनी असा प्रयोग केला ज्यातून क्वांटम प्रभाव एका मोठ्या हातात धरण्याजोग्या इलेक्ट्रॉनिक सर्किटमध्ये प्रत्यक्ष दिसू शकतात हे सिद्ध झाले. ही संकल्पना भविष्यातील क्वांटम संगणक, क्रिप्टोग्राफी आणि अत्यंत संवेदनशील सेन्सर्स यासारख्या तंत्रज्ञानासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे ऑक्टोबर महिन्याचे चालू घडामोडीवरचे महत्त्वाचे 10 प्रश्न. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत हे तुम्ही पाठवत चला, त्यांना शेअर करा हे व्हिडिओ, कारण त्यांच्या पण हे उपयोगाचे कोणत्या ना कोणत्या परीक्षेच्या दृष्टीने ते त्यांना पण उपयोगी पडतील. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.